सध्याची ipl गाजते ती तुफान रन चेसने. म्हणजे अगदी दिल्ली आणि लखनौची मॅच असो किंवा अगदी गुजरात आणि पंजाबची मॅच असो, रन चेस जबरदस्त होत आहे आणि या रोमहर्षक सामन्यांमध्ये आशुतोष शर्मासारखे impact player समोरच्या टीमचं सगळं प्लॅनिंग कोलमडून टाकतायत. म्हणजे समोरचा कॅप्टन मोक्याच्या क्षणी impact player घेतो आणि विरोधी टीमची बऱ्याचदा पंचाईत होते असं सध्याच्या I P एलमध्ये पाहायला मिळतंय. मग impact player असावा की नाही यावरती सध्या अनेक वादविवाद होताना सुद्धा पाहायला मिळत आहेत. अगदी रोहित शर्माचं म्हणणं पाहाल तर रोहित impact player नसावा अशाच भूमिकेत असलेला पाहायला मिळतो. अनेक आजी माजी खेळाडू सुद्धा या impact player नसावा अशा भूमिका घेताना पाहायला मिळत आहेत. आज याच विषयावरती आपल्याला बोलायचं आहे, मात्र त्याआधी कृपया Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर. बावीस मार्चपासून ipl दोन हजार पंचवीस आणि एकंदरीत सीझन अठराला सुरुवात झाली आहे. तो सामना ज्यानं आशुतोष शर्माला एका रात्रीत स्टार केलं. तेवीस मार्चच्या दिल्ली आणि लखनौ यांच्यात मॅच झाली. लखनौने दोनशे दहा धावांचं टार्गेट दिल्लीसमोर ठेवलं आणि दिल्लीची अवस्था पासष्ट रन्समध्ये पाच विकेट अशी केली. आता लखनौ हा सामना सहज जिंकणार अशी चिन्ह असताना मग दिल्लीने त्यांच्या इम्पॅक्ट प्लेअरची निवड केली आणि आशुतोष शर्मा मैदानात आला. त्यानं एकतीस बॉल्समध्ये नाबाद सहासष्ट धावांची खेळी केली आणि लखनौ अवाक झाली. हातातोंडाशी आलेला विजय शर्मानं हिसकावला. आशुतोष शर्मा एका रात्रीत स्टार झाला. मग पुन्हा एकदा impact player असावा की नसावा यावरून क्रिकेट प्रेमींमध्ये वाद सुरू झालेत. काहींच्या मते तो असावा तर काहींच्या मते तो नसावा. ipl teams आणि गव्हर्निंग काउन्सिलची जेव्हा मीटिंग झाली होती तेव्हा दिल्ली कॅपिटल्सच्या पार्थ जिंदाल यांनी याविरोधात भूमिका मांडली होती. आम्हाला हा रूल मान्य नाही, अकरा विरुद्ध अकरा अशी मॅच व्हावी असं त्यांचं म्हणणं होतं. ऑलराऊंडर्सवरती त्याचा अन्याय होतोय असंही त्यांचं म्हणणं होतं. आता हा रूल नेमका काय आहे यावरती बोलू. इम्पॅक्ट प्लेअरचा रूल असा आहे की दोन्ही टीमच्या कॅप्टननी टॉसच्या वेळेस प्लेइंग इलेव्हन व्यतिरिक्त पाच खेळाडूंची नावं सांगायची असतात, ज्यापैकी एकाला ते impact player म्हणून गरज पडल्यास वापरू शकतात. प्लेइंग इलेव्हनमध्ये जर चार विदेशी खेळाडू असतील तर impact player भारतीय खेळाडूच असले पाहिजेत. मात्र तीन विदेशी खेळाडू तुमच्या टीममध्ये असतील तर मग एक परदेशी खेळाडू impact player म्हणून त्या पाचमध्ये असू शकतो. मुंबईनं चेन्नई विरुद्ध impact player निवडला होता तो विघ्नेश पुथूरच्या रूपात. गुजरातने शेरफेन रुदरफोर्ड याची निवड केली होती, मात्र ते impact player त्यांच्या संघाला विजयी करू शकले नाहीत हे सुद्धा लक्षात घ्या. आता प्रश्न असा येतो की रियान पराग, रिंकू सिंग, सूर्यकुमार यादव असे खेळाडू जे बॅटिंग करू शकतात आणि थोडीफार बॉलिंग पण करू शकतात, अशा ऑलराऊंडर खेळाडूंवरती अन्याय होतो, कारण त्यांची बॅटिंग किंवा बॉलिंग संपली की त्यांच्या जागी impact player घेतला जातो. मात्र त्याच वेळेस अक्षर पटेल, हार्दिक पंड्या, रवींद्र जडेजा, सुनील नारायण यांच्यासारख्या ऑलराऊंडर्सवरती त्याचा परिणाम होत नाही, कारण त्यांनी मैदानात सिद्ध केलेली पात्रता.
आता इम्पॅक्ट प्लेअरमुळे टेक्निकली दोन्ही संघ अकरा विरुद्ध अकरा असं नाही तर बारा विरुद्ध बारा असा सामना खेळतात. आता याचा फायदा कॅप्टन टॉस जिंकला आणि पहिल्यांदा बॅटिंग घेतली आणि एक टार्गेट समोरच्या टीमसमोर ठेवलं तर दुसऱ्या इनिंगमध्ये एका बॅट्समनच्या ऐवजी बॉलरच्या रूपात impact player तो कॅप्टन घेऊ शकतो किंवा टॉस हरून बॉलिंग केल्यास एक स्विंग बॉलरचा कोटा संपवून त्याच्याऐवजी impact player म्हणून डेथ ओव्हर स्पेशलिस्ट सुद्धा घेतला जाऊ शकतो आणि त्याच्याकडून शेवटच्या ओव्हर्स टाकून घेतल्या जाऊ शकतात. काहीही होऊ शकतं. मी फक्त दोन उदाहरणं दिली. आता सर्व बाबी मी तुमच्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न केलाय. आता I P एलमध्ये impact player असावा की नसावा? इम्पॅक्ट प्लेअरमुळे ऑलराऊंडरचं नुकसान होतंय का? अकरा विरुद्ध अकरा ही जुनी संकल्पनाच I P एलमध्ये असावी का? इम्पॅक्ट प्लेअरमुळे I P L रंगतदार होत आहे असं तुम्हाला वाटतंय का? व्हा व्यक्त Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.